नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या नव्या व्हिडिओमध्ये. आपण स्टॅटिक जी केला सुरुवात केलेली आहे आणि आपण आज पुढचा भाग पाहणार आहोत. आजचा विषय आहे भारतातील प्रमुख बंदरे. भारतामध्ये सध्या एकूण तेरा प्रमुख बंदरे आहेत. तर ते कोणकोणते आणि कोणकोणत्या राज्यात आहेत आपण पाहूयात. चला तर मित्रांनो, मग सुरू करूयात. पहिला आहे गुजरात राज्य. गुजरात राज्यामध्ये कांडला बंदर येतो. कांडला बंदरला आपण दीनदयाल उपाध्याय असेही म्हणतो. पुढचा आहे महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्यामध्ये चार बंदरे येतात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये. पहिला आहे वडवण बंदर. वडवण बंदर हे पालघरमध्ये येतो. दुसरा आहे मुंबई बंदर. मुंबई बंदर हे मुंबई जिल्ह्यातच येतो. त्या पुढचा आहे जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट म्हणजेच J N P T. J N P T हे बंदर रायगड या जिल्ह्यात येतो. पुढचा आहे रेड्डी बंदर. रेड्डी बंदर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतो. आता आहे पुढचा राज्य गोवा. गोवामध्ये मार्मा गोवा हे एकच बंदर येतो. पुढचा राज्य आहे कर्नाटक. कर्नाटकमध्ये मेंगलोर हे बंदर येतो. त्या पुढचं राज्य आहे केरळ. केरळमध्ये कोचीन बंदर हे एकच बंदर आहे. त्या पुढचं राज्य आहे तामिळनाडू. तमिळनाडूमध्ये तीन बंदर येतात. पहिला आहे तुतीकोरीन, त्याला आपण व्ही ओ चिदंबरनार बंदर असे म्हणतो. नंतर आहे चेन्नई बंदर. त्यापुढचं आहे एन्नोर बंदर. एन्नोर बंदरला के कामराज बंदर असेही म्हणतो. पुढचं राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये विशाखापट्टणम हे बंदर येतो. त्यापुढचं राज्य आहे ओडिसा. ओडिसामध्ये पारादीप बंदर हे येतो. त्यानंतर आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालमध्ये हल्दिया बंदर येतो. हे होते भारतातील प्रमुख तेरा बंदरे. हे बंदरे खूप महत्त्वाचे आहेत, पेपरला नक्की विचारतात आणि तुम्हाला लक्षात ठेवणे गरजेचे आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, शेअर, कमेंट नक्की करा, जेणेकरून आम्हाला मोटिवेशन मिळेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.